गोष्टीचं नाव आहे गजूबाबाच्या चष्म्याचा गोंधळ. जंगलात गजूबाबा नावाचा एक हत्ती राहत होता. गजूबाबा फारच समंजस आणि मोठ्या मिशा असलेला होता. पण एक समस्या होती, त्याला दूरचं नीट दिसत नव्हतं. त्याला फार वाईट वाटायचं. एक दिवस तो ससा चिंटूकडे गेला आणि म्हणाला, चिंटू मित्रा, मला दूरचं दिसत नाहीये रे. मी आता चष्मा घालावा असा विचार करत आहे. हे ऐकून सगळं जंगल आश्चर्यचकित झालं. अरे, हत्तीला चष्मा कसा दिसेल तो? अवघडच आहे बाबा. पण चिंटू ससा म्हणाला, गजू बाबा, तू बाजारात माकड दुकानदाराकडे जा, त्याच्याकडे तुला हवे ते सगळे चष्मे मिळून जातील. मग गजूबाबा माकड दुकानदाराकडे गेला. माकड दुकानदार म्हणाले, अरे गजू, तू इथे? बोल, काय काम काढलं? गजूबाबा म्हणाला, मित्रा, मला दूरचं दिसत नाहीये रे, मला चष्मा घालायचा आहे. तुझ्याकडे छान छान चष्मे आहेत का? मग माकड दुकानदार म्हणाले, हो, माझ्याकडे खूप प्रकारचे रंगीबेरंगी चष्मे आणि गॉगल आहेत. तुला जो हवा तो घेऊ शकतोस. मग गजूबाबाने तीन चष्मे घेतले. एक मोठा गोल चष्मा, रंगीत चष्मा आणि शेवटी उलटा चष्मा. पण समस्या अशी होती की हत्तीचं नाक इतकं मोठं होतं की चष्मा नेहमी खाली घसरायचा. गजूबाबा चालताना चष्मा फिस, बसताना चष्मा धपकन आणि शिंकल्यावर तर चष्मा झाडावर जाऊन बसायचा. एकदा तर चष्मा उंदीर बबड्याच्या घरातच घुसला. सगळं जंगल हसून हसून वेड झालं. गजूबाबाला पण हसू आलं बर का, पण वाईटही वाटू लागलं. पण तो तरी काय करणार ना. शेवटी चिंटू ससा गजूबाबाजवळ आला आणि गजूबाबाला म्हणाला, गज्या, आपल्याला चष्म्याची गरज नाही, आपल्याला मोठ्या दुर्बिणीच्या झाडाची गरज आहे. आपण मोठं दुर्बिणीचं झाड लावूया, म्हणजे तुला दूरचं सगळं दिसू लागेल. आणि मग काय, जंगलातले सगळे त्याचे मित्र एकत्र आले आणि जंगलात एक दृश्य वृक्ष लावण्यात आलं. आता गजूबाबा त्या दुर्बिणीच्या झाडावर बसून दूरचं सगळं बघू लागला, तेही चष्म्याशिवाय. यावरून आपल्याला हे शिकायला मिळतं की प्रत्येकासाठी उपाय वेगळा असतो, पण सोडवणूक हसत खेळत करता आली पाहिजे. याप्रमाणेच आपणही आपल्या आयुष्यातील सगळ्या समस्या, प्रश्न हसत खेळत सोडवले पाहिजे, हो की नाही? धन्यवाद.